जगामध्ये पहिल्यांदाच एक देश संपूर्ण कॅशलेस देश म्हणून घोषित झालेला आहे, त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहूया. तर बघा, जगातला पहिला कॅशलेस देश जो आहे तो युरोप खंडातील एक विकसित देश आहे, त्याचं नाव आहे स्वीडन. स्वीडन हा जगातला पहिला कॅशलेस देश ठरलेला आहे. स्वीडनमध्ये नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त व्यवहार जे आहेत ते ऍप्स आणि डेबिट कार्डच्या माध्यमातून होतात, म्हणजे एक टक्क्यापेक्षा कमी व्यवहार हे कॅश पैशाच्या स्वरूपामध्ये होतात. दोन हजार बारा साली स्वीडन मधल्या सर्व बँकांनी मिळून स्विश ऍप नावाचं एक ऍप सुरू केलं होतं. याच ऍपच्या माध्यमातून जवळपास स्वीडन मधले सगळे आर्थिक व्यवहार हे केले जातात. आणि स्वीडन मध्ये हळूहळू आता नोटा आणि नाणी ही संपूर्णपणे बंद करण्यात आलेली आहेत. तसेच स्वीडन स्वतःच डिजिटल चलन सुद्धा आणणार आहे, त्या चलनाचं नाव असणार आहे ई क्रोना. आता जे <clears throat> भारतातील जर सांगायचं झालं तर भारतातील पहिलं कॅशलेस गाव जे आहे ते ठाणे जिल्ह्यातील धसई हे आपल्या महाराष्ट्रातील गाव होतं. भारतातील पहिलं डिजिटल गाव जर सांगायचं झालं तर गुजरातमधील अकोदरा नावाचं गाव होतं. आणि भारतातील पहिलं कॅशलेस बेट जर सांगायचं झालं तर करंग नावाचं बेट आहे मणिपूरमध्ये, हे होतं. आणि भारतातील पहिला डिजिटल साक्षर आदिवासी गाव सांगायचं झालं तर कुटिच्चल हे केरळ राज्यातील होते आणि केरळ हे देशातील पहिलं डिजिटल साक्षर राज्य आहे, हे पण लक्षात ठेवा. आता बघा, भारतामध्ये ऑनलाईन व्यवहारांची संख्या वाढावी याच्यासाठी युपीआय ची सुरुवात केली होती, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती पाहिजे. युपीआय म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस, याची सुरुवात दोन हजार सोळा झाली आणि नंदन निलकेनी जे इन्फोसिसचे सहसंस्थापक आहेत त्यांना युपीआयचे जनक मानले जातात. स्वीडन बद्दल जर सांगायचं झालं तर युरोपमधला एक विकसित देश आहे, कार्बन कर सुरू करणारा जगातला पहिला देश आहे, राष्ट्रीय उद्याने सुरू करणारा जगातला पहिला देश आहे, तसंच माहितीचा अधिकार लागू करणारा सुद्धा स्वीडन जगातला पहिला देश आहे. स्वीडनची राजधानी ही स्टॉकहोम आहे आणि चलन हे स्वीडिश क्रोनर आहे. आणि जो नोबेल पुरस्कार आहे त्यातले पाच क्षेत्रातले नोबेल पुरस्कार हे स्वीडन या देशाकडूनच दिले जातात. अशा प्रकारच्या महत्वाच्या चालू घडामोडीच्या ज्या डेली पीडीएफ नोट्स असतात त्या नोट्स जर तुम्हाला मोफत पाहिजे असतील तर आपलं ऍप आहे Maharashtra Academy, ते ऍप डाउनलोड करा, तुम्हाला दररोज चालू घडामोडीच्या नोट्स ह्या मोफत त्या ऍपवर उपलब्ध होतील.